नमस्कार मित्रांनो, मी तुमची लाडकी आकांक्षा स्वागत करत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजची रेसिपी आहे LAPSHI. आज आपण LAPSHI बनवणार आहे अगदी सोप्या पद्धतीने कुकरमध्ये, तेही पंधरा ते वीस मिनिटांमध्ये बनू शकेल अशी मी रेसिपी घेऊन आले आहे तुमच्यासाठी. त्यासाठी कुकरमध्ये दोन चमचे तूप घालायचं आहे. अगदी लो टू मीडियम हीटवरती तुमचा कुकर गॅसवर ठेवायचा व त्यानंतर त्यामध्ये दोन चमचे तूप घालायचं. तूप एकदा छान गरम झालं की त्यामध्ये तुम्ही दोन चमचे बडीशेप घालायची आहे व तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स तुम्ही घालू शकता. इथे मी काजूचे तुकडे घातले आहे, बदामाचे तुकडे घातले आहे, सुकं खोबऱ्याचे तुकडे घातले आहे. तुम्ही ओल्या खोबऱ्याचे घालू शकता जर तुमच्याकडे अवेलेबल असेल किंवा तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता तुमच्या अंदाजानुसार. एकदा की हे सगळं छान परतवून झालं की त्यानंतर मग आपण एक कप दलिया घालायचा आहे, जो मी मार्केटमधनं आपल्याला इझिली अवेलेबल होतो असा मी बारीक दलिया आणला होता, तो आपण एक कप घालायचा आहे व त्याला छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. व भाजताना लक्षात ठेवायचं की आपली जी गॅसची फ्लेम आहे ती लो टू मीडियम असावी, ज्याच्यामुळे आपला दलिया छान खरपूस असा भाजला जाईल व खाली जळणार नाही व छान असा वास येईल. त्यानंतर दलियामध्ये तुम्ही तीन कप एवढं पाणी घालायचं आहे. दलियात नेहमी लक्षात ठेवायचं की गरम पाणी घालायचं आहे, जेणेकरून त्याच्या ज्या कण्या असतात त्या छान शिजल्या जातात. दलियात आपण एकदा गरम पाणी घातलं की त्यानंतर कुकरचं झाकण लावून त्याला छान तीन शिट्ट्या घ्यायच्या आहे, जेणेकरून दलिया चांगला शिजल्या जाईल. इथे मी आता कुकरच्या तीन शिट्ट्या काढून घेतल्या आहे व त्यानंतर आता कुकर थंड झाला आहे व बघूयात आपण आपला दलिया छान शिजला आहे की नाही. तर आता आपला दलिया एकदम छान व प्रॉपर शिजला आहे. तर खाली गॅसची लो फ्लेम करायची आहे व त्यामध्ये एक कप असा गूळ घातलेला आहे, जो मी किसलेला होता तो गूळ घातला आहे व छान त्याला गूळ छान परतून घ्यायचा. त्यामध्ये छान मेल्ट झाला की गूळ व दलिया हा छान एकत्र मिक्स झाला पाहिजे, जेणेकरून तुमच्या लापशीला जो आहे स्वीटनेस जो आहे तो खूप छान येईल. आणि लक्षात ठेवायचं आहे की तुम्ही गूळ टाकल्यानंतर फ्लेम ही लोच असायला हवी आहे, जेणेकरून तुमची LAPSHI खाली लागणार नाही व त्याला चांगली चव येईल. त्यानंतर तुम्ही त्यामध्ये अर्धा चमचा एवढी विलायची पावडर टाकायची व एक चिमूट एवढं सुंठ पावडर टाकायची व छान मिक्स करायचं. त्यानंतर मग तुमची गॅसची फ्लेम ऑफ करून तुम्ही LAPSHI एन्जॉय करू शकतात. अशाच प्रकारे आपली LAPSHI तयार झाली आहे. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी मला फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.